Amravati चे भाजपचे माजी अध्यक्ष व माजी नगरसेवक तुषार भारतीय यांनी मंगळवारी भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा प्रवेश केला. श्री भारतीय यांचे निलंबन रद्द करण्यात आले असून त्याबाबतचे पत्र त्यांना मंगळवारी देण्यात आले. भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी त्यांचे स्वागत केले. भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमाला प्रदेश सरचिटणीस आमदार संजय केनेकर, प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये, माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन आदी उपस्थित होते. श्री भारतीय यांनी अमरावती महापालिकेच्या स्थायी समितीचे सभापतीपद तसेच पालिकेचे सभागृह नेते म्हणूनही काम पाहिले असल्याची माहिती कार्यालय सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी दिली.
सरचिटणीस संजय केनेकरजी, भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आदरणीय केशवजी उपाध्ये देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की तुषार पंडितराव भारतीय यांची पुन्हा एकदा घरवापसी करून त्यांचं निलंबन रद्द झाल्याचं पत्र आपण त्यांना द्यावं. तुषार भारतीय यांनी माजी अध्यक्ष आहेत भाजप अमरावतीचे, माजी सभापती आहेत अमरावतीचे, त्यानंतर माजी सभागृह नेता अमरावती मनपाचे, माजी नगरसेवक देखील आहेत. त्यांचं पुष्पगुच्छ देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून पुन्हा एकदा स्वागत. त्यांची आज घरवापसी झाली आणि त्यांचं निलंबन रद्द झालेलं आहे.